Hello, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज ना माझ्याबरोबर खूप साऱ्या अचानक गोष्टी घडल्या, खूप सारे अचानक प्लॅन झाले आणि त्याचबरोबर दुखापतही झाली. तर कसं ते तुम्हाला पुढे मी शेअर करणारच आहे. त्याच्या अगोदर ना माझं थोडंसं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते. सकाळी उठल्यापासून ते खुशूला सोडवण्यापर्यंत ना माझं रुटीन खूप बिझी असतं. कॉफी पिल्यानंतर ना ना मला पाणी पिण्यासाठीही टाईम नसतो. खुशूचा टिफिन बनवायचा असतो, तिला तयार करायचं असतं, त्याचबरोबर आहोंसाठी जेवण बनवायचं असतं ना, बाकीचे सगळे कामं तर असतात. इथे ना खुशूचा टिफिन छान भरला आणि तिला ना स्कूलमध्ये सोडून आले आणि घेऊनही आले. त्याच्यानंतर ना खुशूच्या बाबांचा आहोंचा मला फोन आला की तुम्ही दोघी ना तयार होऊन बसा, आपल्याला ना बाहेर जायचं. कुठे जायचं हे त्यांनी सांगितलंच नव्हतं. म्हणलं चला आता इथे ना मी खुशूला तयार करून घेतलं. काल ना पप्पाने जो तिला ड्रेस घेतला होता ना तोच तिला घातला आणि इथे ना मी हा ड्रेस घातला. त्याला फिटिंग करायची राहिली होती, पण म्हणलं चला हाच ड्रेस घालावा. आणि खुशूलाही आजकाल ना व्हिडिओमध्ये यायचं असतं आणि पसारा तर ती करतच असते, तुम्हाला पाठीमागं दिसत असेल. सगळे पेपरना आणून टाकलेले होते आणि बघा कशी व्हिडिओमध्ये येते. त्याच्यानंतर ना इथे ना मी तयार होत होते, थोडंसं ऊन होतं म्हणून सनस्क्रीन लावली, त्याचबरोबर क्रीम लावली. आणि तुम्ही इथे बघू शकता फॉरएव्हर फिफ्टी टूची जी माझी पॅलेट आहे ना तिने किती खराब केली. आता काय करावं हिला मला समजतच नाही. हा ड्रेस छान होता, याच्यावरती ना ह्या साध्या सिंपल बांगड्या घातल्या आणि अगोदर जी काचेची बांगडी घातली होती ना ती मला लागली. हे पुसून आले होते, धुवून आले होते, तरीही रक्त थांबायचं काही नावच घेत नव्हतं. आणि खुशू बघत होते आणि म्हणत होती की मी नीट करू का? मग म्हणलं नाही, मी पाण्याने धुते मग नीट होईल. आणि नंतर ना बघत होती की रक्त येते का नाही, किती काळजी बघा. आल्यानंतर ना आहोंनी लगेच पाणी पिले आणि आम्ही निघालो बाहेर. जाईपर्यंत आम्हाला सांगितलं नव्हतं की कुठे जायचं आहे, काय जायचं आहे, सगळं अचानकच ठरलं होतं. मग इथे आल्यावर मला समजलं की आम्ही कुठे आलो. तर आम्ही आलेलो आहोत रामलिंगला. पण इथे झालं असं की खुशू ना खूप एक्सायटेड झाली माकडांना बघून. तर ना त्यांना हात लावायचा प्रयत्न केला. सगळ्यात अगोदर ही गाय ना आमच्या मागेच लागली, तिला खायला दिलं तरी पण मागेच लागलेली. कसं तरी तिला आम्ही पळवलं आणि त्याच्यानंतर ना असं झालं की हे माकड ना आमच्या मागेच लागलं हातातली पिशवी बघून. आणि यांच्यासाठी फुटाणे घेतले होते तेही टाकले, खाल्ले पण तरीही आम्हाला काही सोडत नव्हतं. मग कसं तरी मंदिरात आलो आणि मी तर खूप घाबरले होते आणि खुशूही अगोदर तिला हात लावायचा होता, पण ते माकड ना मागं लागलेलं बघून ना खूपच घाबरली. आणि आल्यानंतर ना बघा देवाच्या पाया कशी पडते, तिला सांगायचीही गरज पडत नाही. मग देवाचं इथे छान दर्शन घेतलं आणि खरंच खूप छान दर्शन झालं. खूप दिवसापासून ना आम्हाला रामलिंगला यायचं होतं, पण आमचा प्लॅन काही होतच नव्हता.
आणि खूप वर्षानंतर ना आम्ही अशी वेळ काढली आणि इथे आलो. खुशूनं तर खूप एन्जॉय केला, तिला खूप छान वाटलं आणि तिला असं वाटलं की वॉटर पार्कमध्येच आलो आहे म्हणून खूप मज्जा करत होती. आणखीन एक तुम्हाला मला पुढे गोष्ट दाखवायची आहे आणि ही गोष्ट ना मला खरंच खूप युनिक वाटली आणि खूप छान वाटलं. मग इथे ना खुशू खेळली, पण तिला बसायचं होतं पाण्यात. कसं तरी तिला समजावून ना इथे पुढे आम्ही आणलो की पुढे पाणी आहे, तू खेळ म्हणून. इथली युनिक गोष्ट म्हणजे पाण्यामध्येच इथे हॉटेल होतं आणि नाश्ता होता. मग इथे आम्ही नाश्ता केला, कारण खरंच खूप छान प्लेस होतं आणि शांतही वाटत होतं. मग खुशूच्या बाबांना नाश्ता करायचा होता, तर आम्ही इथे नाश्ता वगैरे केला. आणि खुशू बघा पाण्यामध्ये कशी खेळते. हळूहळू तिचा प्लॅनच होता की खाली बसायचं. मग तिला कसं तरी समजूत घालून ना तिचे कपडे काढले, नाश्ता वगैरे केला, चहा पिलो आणि बघा फायनली तिच्या मनासारखंच इथे आम्ही केलेलं आहे. ती मस्त खाली बसली आणि वरचा ना टी शर्ट काय काढू देत नव्हते. मग हे काका तिला दाखवत होते की इथे ना पाण्यामध्ये मासे आहेत ये म्हणून. तर इथे त्यांनी खायला टाकल्यानंतर ना मासे गोळा झाले. मग तिला खूपच छान वाटलं आणि त्याच्यानंतर ना इथे टी शर्ट काढून पूर्ण पाण्यामध्ये तिने एन्जॉय केला, तिला जसं पाहिजे तसं. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला इथे सेंड करते. बाय.